शेतकरी बांधवांनो, दिनांक सात मार्च दोन हजार चोवीस ते एकोणावीस मार्च दोन हजार चोवीसपर्यंत कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात हवामान कोरडे असेल. यामुळे कृषी विभागामार्फत सल्ला देण्यात येतो की फुलोरा ते फळधारणा अवस्थेतील काजूवर मावा आणि ढेकण्या किडीचा प्रादुर्भाव दिसून येताच नियंत्रणासाठी ॲसिटामिप्रिड वीस टक्के एस पी पाच ग्रॅम प्रति दहा लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. आंब्यावरील फुलकिडीच्या नियंत्रणासाठी सिप्नोसॅड शून्य पॉईंट पंचवीस मिली प्रति लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. उशिरा पेरणी केलेल्या गहू पिकामध्ये तांबोरा आणि पानावरील करपा रोगाचा प्रादुर्भाव दिसून आल्यास नियंत्रणासाठी मॅनकोझेब पंच्याहत्तर टक्के डब्ल्यू पी वीस ते पंचवीस ग्रॅम प्रति दहा लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी.